Download the Zee five app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas मालिकेत अनेक वेगवेगळे ट्विस्ट येत आहेत. आपण पाहिलं की सिद्धूने भावनाच्या गळ्यात तिच्या नकळत मंगळसूत्र घातलं होतं. यामुळे तेव्हापासून भावना ही खूप घाबरलेली आहे. तिने तिच्यासाठी लक्ष्मी आणि श्रीनिवासने आणलेलं स्थळ देखील नाकारलं होतं. त्यामुळे आता मालिकेला एक वेगळं वळण आलंय. पण आता मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार भावनासमोर आणि सिद्धूच्या घरच्यांसमोर सिद्धूने भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं हे सत्य येणार आहे. सिद्धूच्या लग्नाची तयारी जोरदार सुरू आहे. त्यामुळे आता लग्न होण्याआधी सिद्धू घरी आणि त्याच्या वडिलांना त्याचं दुसऱ्या मुलीवर प्रेम आहे हे सांगतो, तर तो इकडे भावनाला देखील मंगळसूत्रामागचं सत्य सांगतो. पाहुयात मालिकेच्या आजच्या भागात काय घडणार आहे याची एक झलक.
पप्पा, तुमच्याकडे थोडा वेळ आहे का? अ, मला बोलायचं होतं तुमच्याशी.
बोला सिद्धिराज.
माझा पूर्वीवर नाही, का दुसऱ्या मुलीवर प्रेम.
बोल एकदा.
माझं एका दुसऱ्या मुलीवर प्रेम. हो ना मॅडम, मी या लग्नाला नकार देतोय कारण माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. तुमच्या गळ्यात मंगळसूत्र बांधणारा दुसरा तिसरा कोणी नसून मीच.
त्यामुळे आता मालिकेत सिद्धूचे वडील भावनाचं सत्य समजल्यावर तिला सून म्हणून स्वीकारतील का, तसंच भावना देखील हे नातं म्हणजेच सिद्धूला आपला नवरा म्हणून स्वीकारेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला सिद्धू आणि भावनाची केमिस्ट्री आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.